Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण government of N C T कडून जी आरोग्य विभागासाठीची Delhi Subordinate Service Selection Board कडून जी आरोग्य विभागासाठीची भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीची, तर याच्याबद्दलची विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. पाहू शकता, वॅकेन्सी नोटीस आहे. तर ओनली म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन्स आहे, त्याच्यासाठीची ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होणार आहेत तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून आणि शेवटची तारीख आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची तेरा मार्च दोन हजार चोवीस. इथं पाहू शकता, online applications are invited for the recruitment to the following post under Department of Local Autonomous Bodies under Government of N C T Delhi. इथं पाहू शकता, पोस्ट कोड देण्यात आलेला आहे. पोस्टचं नाव आहे फार्मसिस्ट आहे, नर्सिंग ऑफिसर, त्याच्यानंतर रिसोर्स सेंटर कॉर्डिनेटर आहे, आया कुक मेलसाठी आहे, कुक फिमेल, त्याच्यानंतर ट्रान्सलेटर हिंदी आणि सेक्शन ऑफिसर एच आर. याच्यासाठी पाहू शकता डिपार्टमेंटसुद्धा देण्यात आलेले आहेत. फार्मासिस्ट हा हेल्थ अँड फॅमिली वेलफेअरमध्ये आहे ग्रुप सीसाठी. त्याच्यामध्ये जे ओपनसाठीच्या जागा आहेत शहाण्णव आहेत, ओ बी सीसाठी शहाण्णव, एस सीसाठी एकवीस, एस टीसाठी चाळीस, ई डब्ल्यू एससाठी पासष्ट आणि एकूण तीनशे अठरा जागा आहेत. त्याच्यानंतर नर्सिंग ऑफिसर या पदासाठी health and family welfare group बीमधून post आहेत, एकूण पंधराशे सात जागा आहेत. त्याच्यानंतर resource centre coordinator direction of director of एज्युकेशनमध्ये आहे, ग्रुप बीमध्ये बारा जागा. त्याच्यानंतर आया वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटसाठी ग्रुप सीमध्ये एकवीस जागा. कुक मेलमध्ये वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटमध्येच ग्रुप सीमध्ये अठरा जागा आहेत. त्याच्यानंतर cook female woman and child development department याच्यामध्ये ग्रुप सीमध्ये एकूण चौदा जागा आहेत. ट्रान्सलेटर लेजिस्लेटिव्ह असेंब्ली सेक्रेटरीजमध्ये ग्रुप बीमध्ये दोन जागा आहेत. त्याच्यानंतर सेक्शन ऑफिसर दिल्ली ट्रान्सको लिमिटेडमध्ये ग्रुप बीमध्ये एकूण चार जागा आहेत. अशा टोटल अठराशे शहाण्णव जागांची जी भरती आहे याच्यामध्ये केली जाणार आहे. तर शेवटची तारीख आहे तेरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत. याच्यामध्ये पाहू शकता, candidates must apply through the website, म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे वेबसाईटवर जाऊन D triple S B online N I C dot in या वेबसाईटवर जाऊन तेरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज केला जाऊ शकतो. आपण या भरतीबद्दलची जी विस्तारित माहिती आहे तर लवकरच, म्हणजे याच्याबद्दलचं शैक्षणिक पात्रता आहे, क्वालिफिकेशन आहे, त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, त्याच्यानंतर वयाची जी पात्रता आहे याच्याबद्दलची विस्तारित माहिती लवकरच जाहीर केली जाईल. आपण याच्याबद्दलची माहिती लवकरच पाहू. आरोग्य विभाग भरतीसाठीची एकदा का जी नोटिफिकेशन आहे डिटेलमध्ये जाहिरात झाल्यानंतर याच्याबद्दलची अपडेट दिली जाईल. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे जवळजवळ दोन हजार जागांची भरती आहे आरोग्य विभागासाठीची दिल्ली सबऑर्डिनेट सर्व्हिस सिलेक्शन बोर्डकडून. त्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत. धन्यवाद.